नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत बर्ड व्हॅली उद्यान. हे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तर रविवार असता मित्र म्हणला कुठे जायचे, तर आम्हाला एक लोकेशन सापडले, ते म्हणजे the bird valley. हे लोकेशन आपल्या पिंपरी चिंचवडला आहे आणि सुरुवातीलाच गेटवर तिकीट काढावे लागते. पर पर्सन 20 रुपये तिकीट आहे आणि पार्किंगसाठी तुमच्याकडून 5 रुपये चार्ज केले जातात. सुरुवातीला एंट्रन्सलाच आपल्याला इथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा दिसतो आणि एकदम भारी वाटते. पार्किंगसाठी भरपूर व्यवस्था त्यांनी दिलेली आहे. आज माझा मित्र अंकुशसोबत मी आलो आहो. तर एंट्रन्समध्ये असं त्यांनी एकदम छान डिझाईन बनवले आहे. इथं त्यांनी सांगितलं की तुम्हाला तिकीट बाहेर येताना सुद्धा दाखवावे लागेल, कारण एंट्री करताना तर चेक करतातच, त्याच्यामुळं जपून ठेवा.
माझ्याकडे ठेवून का? माझ्याकडे तिकीट दाखवून नाही ना, ते तर मेन चेक करतात ते. मग ते आता काम झालं ना त्याचं.
सुरुवातीला गेटवर खाण्यासाठी तुम्हाला 1-2 दुकानं आहेत आणि तिथे प्राईज ठीक आहेत. इथं सूचना फलक दिलेले आहेत त्यांनी, ज्यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही बोटिंग करता तेव्हा लाईफ जॉकेट हे कंपल्सरी पाहिजे घातलेले. लाईफ जॉकेट जर तुम्ही बोटमध्ये काढले तर 1000 रुपये चार्ज ते लावतात. तर आम्ही एंट्रन्सला आलो होतो आणि इकडं एकदम असं मोठा परिसर आहे हा. या साईडला वॉशरूमची त्यांनी सुविधा दिलेली आहे. साधारण हे 26 एकर क्षेत्रामध्ये हे परिसर आहे. इथं अगोदर एक खदान होती असे सांगतात आणि त्याला महापालिकेने टुरिझममध्ये कन्वर्ट केलं आहे. तर इथं पॅडिंग करण्यासाठी तुम्ही पण येऊ शकता, जे की एकदम भारी आहे. बर्ड व्हॅली म्हणलं की तिथं काहीतरी बर्ड असतील असं आपल्याला वाटते, तर आम्हाला फक्त हे बर्ड पाहायला भेटले. याच्या व्यतिरिक्त असे दुसरे काही पक्षी तर नव्हते. मग पाण्यामध्ये पाणबुड्या होत्या, ज्या मासे पण होती. ते तुम्हाला समोर जे व्हाईट कलरचे जे दिसत आहेत ते पक्षी नसताना पाण्यामध्ये जे दिसतं ते कारंजासाठी त्यांनी बनवलेलं आहे आणि इथं पक्षी पण छान दिसत आहेत.
ते घे ना जरा तो मोठं.
तर हे पक्षी बाहेरच होते. समोर पाण्यामध्ये कारंजे त्यांनी बसवलेले आहेत. आम्हाला कारंजेचा शो पण येथे रात्री 7:30 ते 8 वाजता पाहता येईल. नंतर आम्ही काढली तिकीट बोटिंगचे.
तुला दाखवतो नाही लावताय.
तिकीटला इथे तुम्हाला अगोदर लाईफ जॅकेट घालावं लागते.
Life jacket.
वेटिंगवर असते. सॅटर्डे संडेला गर्दा असतो या क्षेत्रामध्ये, तर तुम्ही फॅमिली सोबत येऊ शकता. विरंगुळा म्हणून एक मस्त ठिकाण आहे. आम्ही आता लाईफ जॅकेट घालून आमचा नंबर आलता, तर आम्ही आता बोटिंगकडे चाललो आहोत. तर माझ्यासोबत आज माझा मित्र आहे अंकुश. आम्हाला काही एक स्पॉट सापडत नव्हता म्हणून आम्ही पिंपरी चिंचवडला आलो होतो. तर हा स्पॉट सापडला आणि एकदम असं मस्त निसर्गरम्य वातावरण आहे इथं. तुम्हाला इथे डिझेलची बोट पण भेटते, जी की तुम्हाला लवकर राऊंड करून आणते आणि एक मॅन्युअल म्हणजे पायाने तुम्हाला ती चालवावी लागते. तर आम्ही पायाने चालवायची बोट घेतली.
अहो दादा, दोघं जण आहेत.
तर 50 रुपये तुम्ही 15 मिनटं या बोटमध्ये पाण्यात फिरू शकता. ही दोन कर्मचारी तुम्हाला पाण्यात सोडतात आणि तुमचा टाईमसुद्धा लिहून घेतात. तर मित्रांनो, उद्यानाची वेळ आहे दुपारी 12 ते रात्री 7:30पर्यंत. रात्री 7:30 ते 8 लेझर शो चालतोय, तो कारंजा म्हणू शकतो आपण त्यांना.
मासा आहे
त्यासाठी तुम्ही फॅमिलीने अवश्य येऊ शकता.
ह्याच्या यावत का?
बोटमध्ये बसताना एकदम सावकाश बसावे लागते.
यस,
हा, चलो मारो फायनल फिर.
चलो स्टार्ट स्टार्ट बिगिनिंग.
मित्रांनो, आम्ही आलो बर्ड व्हॅलीला आणि ह्या पॅन्डलचं तिकीट आहे 50 रुपये पर पर्सन.
Bird valley.
तर आता आमचा नंबर लागलाय.
आणि आता एन्जॉयच्या दिशेने जात आहोत.
तर संडेला तुम्ही येऊ शकता. इथं मोठं तळ आहे, त्या तळ्यामध्ये असे बोटिंग वगैरे करू शकता तुम्ही. आणि तुम्ही जेवढं पॅन्डल मारताल तेवढं फास्ट जातात तुम्ही ह्याच्यात. आज मी आणि माझा मित्र अंकुश दोघं जण आलेलो आहे.
हाय हाय गाईज.
ते टाइम लिहून घेत आहे.
हा.
मित्रांनो, तिथं तुमचा टाइम लिहून घेतं ते 15 मिनिटं. सोडू त्याला, सोडू.
सोडलं नाही तर धडकणार नाही तर एखाद्याला.
अडकणार नाही इथं, पण तुम्हाला असे लाईव्ह जॉकेट पण देतात ते. त्याला ही लाईव्ह बोट आहे ती ती बोट तुम्हाला 50 रुपयामध्ये फक्त 6 मिनिटात फिरून आणते. हे अशी बोट आहे.
ॲक्च्युली फास्ट बोट Then my boat.
हो.
Wow, that's great.
मस्त बोट आहे ते. अय अय अय, याच्या लाटा.
इकडे गेलो तिथे लाट आली. Oh no, wow,
मित्रांनो, ह्याने पण लाटा कशा केल्यात खतरनाक.
इंडिकेटर लग गए.
फुल एन्जॉय करतायत तिकडे लोक. अय यार, ह्याचं तोंड वळव छत्र्या.
मुद्दामुळे थांब यायलेत ना आपल्या पुढे.
धडक बिडक व्हायची आपली. आयला चालू होऊस तर गेली ती.
त्या गावात You know.
मित्रांनो, हे मस्त असं लाटा करते, एकदम भारी वाटतंय.
हवा करते ना ते बाया, ते ताकद येते ना ती.
हो, आता दिवस बी आलाय, भारी वाटायला आता.
कोश वा, I like.
होय. मित्रांनो, आम्हाला जरा फास्ट जायचं आहे, तर बघूया आपण किती फास्ट पुढे जातो. ते माग हँडल आहे, हे सेंटरला ठेवलं की सेंटरला पळतंय ते.
इकडे का अरे
तोयाकडे तोयाकडे एक नंबर आहे हे मित्रांनो. जेवढं जेवढं पॅन्डल हाणाल तेवढं हे पार पार जाते, पण जरा जास्त दम लागायला. <laughs> आमचा मित्र अंकुशनं आणलंय मला इकडं गार्डनला. नुसती गरमी लागायली मित्रांनो. त्याला त्याला तो तोयाकडे वडव, तिरपट चाललाय.
आपल्याला जायचं कोण
आपल्याला वापस
अरे इकडे चल ना, इकडून जाऊ ना.
असं जाऊ सरळ.
कसं काय बरं?
टाइम झाला ना आपला, बस झाला, बस झाला आता.
नाही रे, आपल्यासोबत आले ना ते काय पुढं थोडं मागं गेला
अरे काय तर लागलंय त्याला.
नाही ते त्याला माहिती खायलाच माहिती आहे का बारकाले बारकाले.
बंद असेल ते पण.
आणि इथं चेक आहे तिकडेपेक्षा.
हम्म.